गणित बघा. किराणा दुकानातील वजन काटा पन्नास ग्रॅम ऐवजी पंचेचाळीस ग्रॅम वजन घेतो तर व्यापारास शेकडा नफा किती होईल? या गणितामध्ये आपल्याला काय करावं लागते, दोन्ही वजनातील फरक घ्यावा लागेल. म्हणजे वजनातील फरक गुणिला शंभर भागिले चुकीचे वजन, चुकीचे वजन. ते सोडवायचं कसं, वजनातील फरक पन्नास मायनस पंचेचाळीस, चुकीचे वजन कोणते येणार, पन्नास ग्रॅम ऐवजी पंचेचाळीस वजन घेतले, म्हणजे त्याला पन्नास ग्रॅम वजन घ्यायचे होते परंतु चुकीने पंचेचाळीस ग्रॅम वजनच घेतले, तर पंचेचाळीस ग्रॅम हे चुकीचे वजन येईल, गुणिले शंभर येणार. सोडवायचं कसं बघा, पन्नास मायनस पंचेचाळीस पाच भागीला पंचेचाळीस गुणिला शंभर, पाच नव्हे पंचेचाळीस, पाच दुनी दहा शंभर, म्हणजे पाच दुनी दहा, शंभर भागीला नऊ येणार, बरोबर नऊ एक नऊ, एक उरला, नऊ एक नऊ, एक छेद नऊ. आपलं फायनल आन्सर राहील अकरा एक छेद नऊ. सेम गणित आहे. एका वजन मापात एक किलोऐवजी अकराशे ग्राम वजन जाते तर यामुळे व्यापाऱ्यास किती शेकडा नफा अथवा तोटा होईल? सेम गणित सोडवायचं आहे. एक हजार ग्रॅम म्हणजे सॉरी एक किलो म्हणजे एक हजार ग्रॅम असणार, एक हजार ग्रॅम. आणि दुसरं चुकीचं काय आहे, अकराशे ग्रॅम, अकराशे ग्रॅम. वरील गणितासारखंच वजनातील फरक, वजनातील फरक गुणिले शंभर भागिले चुकीचे वजन. वजनातील फरक किती येईल, एक हजार ग्रॅम आणि अकराशे ग्रॅम यातील फरक शंभर ग्रॅम भागिले, आता यात चुकीचे वजन कोणतं येणार, एक एक किलो घ्यायचे होते म्हणजे एक एक हजार ग्रॅम घ्यायचे होते परंतु चुकीने अकराशे ग्रॅम वजन जाते म्हणते, म्हणजे अकराशे ग्रॅम गुणिले शंभर येणार. हे दोन शून्य हे दोन शून्य कटणार, अकरा नऊ नव्याण्णव एक उरला एक छेद अकरा. फायनल आन्सर नऊ पूर्णांक एक छेद अकरा.